आमच्या किचन गार्डनमध्ये लाल भोपळा आला होता. आता यावेळी मात्र घारगे सोडून काहीतरी वेगळं गोडधोड असं करायचं होतं जे लहान मुलं देखील आवडीनं खातील. तर मग याप्रमाणे लाल भोपळ्याचे गोड आप्पे मी करून पाहिले आणि अतिशय मस्त झाले. तुम्ही सुद्धा जरूर करून बघा. याकरता साधारणपणे लाल भोपळ्याचे असे दोन मोठे काप घेतलेले आहेत. याच्या बियांचा भाग काढून टाकायचा आणि छोटे छोटे तुकडे करून भोपळा जो आहे तो किसून घ्यायचा. साधारणपणे आपल्याला एक कप भोपळ्याचा किस हवा आहे, तर बारीक किसणीनं याला किसून घ्या. आता पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप गरम केलं, त्यावर हा भोपळ्याचा किस जो आहे तो परतून घ्यायचा. दोन मिनिटं भोपळा जो आहे तो तुपावर असा परतून घ्या. थोडासा त्याचा रंग बदलला, मऊ झाला की याच्यामध्ये गोडीसाठी गूळ घालणार आहोत. आता याच्यामध्ये गूळ पावडर किंवा गूळ चिरून घालायचा आहे. गुळाची जी गोडी असते ती थोडीशी कमी असते, त्यामुळं साधारणपणे आपल्याला अर्धा कपपेक्षा थोडासा जास्त गूळ म्हणजे पाऊण कप गूळसुद्धा चालेल. याला खूप जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त गूळ पूर्णपणे वितळला पाहिजे इतपतच शिजवून घ्या. त्यानंतर मिश्रण जे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता या ठिकाणी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धा कप दही घातलं, तसेच अर्धा कप दूध घातलं. मिश्रण जे ते छान फेटून घ्या. याच्यामध्ये रव्याच्या गुठळ्या किंवा गाठी झाल्या नाहीत पाहिजेत. तुम्हाला जर काही मिश्रण खूप जास्त घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं दूध वाढवू शकता. हे बघा, हे असं रिबनप्रमाणे पडलं पाहिजे, इतपत दाटसर असं मिश्रण याचं हवंय. भोपळ्याचं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत रवा एक दहा मिनिटे भिजू द्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये लाल भोपळ्याचं जे मिश्रण आहे ते घातलं. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर याच्यामध्ये घातली, जी आपण केकसाठी वापरतो ती. तसेच पाव टीस्पून खाण्याचा सोडा घातला. जर तुम्हाला बेकिंग पावडर घालायची नसेल तर ती नाही घातली तरीसुद्धा चालेल, फक्त सोडा घातला तरीसुद्धा चालतो. याच्यामध्ये स्वादासाठी वेलची पूड घातली. त्याचप्रमाणे सुक्या मेव्याचे काप आणि बेदाणे घातले आहेत. सगळं छान असं एकदा मिक्स करून घ्या. या साहित्यासोबतच याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे साजूक तूप घालायचं, ज्याच्यामुळं आप्प्यांमध्ये छान ओलसरपणा किंवा मॉइश्चर असं राहतं. एकदा का याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातला की मिश्रण फार वेळ ठेवायचं नाही. साईड बाय साईड तुम्ही आप्पेपात्र गरम करायला ठेवून द्या. आप्पेपात्र गरम झालं की याच्या साच्यांमध्ये थोडं थोडं साजूक तूप घातलं. गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळं शक्यतो तुपामध्ये असेल तर छान लागतो. आप्पेपात्राचा साचा भरेल इतपत मिश्रण जे आहे ते चमच्यानं याच्यामध्ये सोडायचं. गॅस जो आहे तो मंद आचेवरच याचा ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच आप्पे जे आहे ते शेकून घ्या, म्हणजे मग ते छान खरपूस असे शेकले जातात. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं याला वाफवून घ्यायचं. हे बघा, झाकण काढलं की बेकिंग पावडर, बेकिंग सोड्यामुळं आप्पे असे छान टम्म फुगलेले आहेत. खालच्या बाजूनं असं छान खरपूस शेकलं गेलं की याची बाजू पलटली.
तीन ते चार मिनिटं दुसऱ्या बाजूने आता झाकण न ठेवता यांना भाजून घ्या. हे बघा, छान मंद आचेवर भाजलं की असे खरपूस भाजले जातात. शिरा, लापशी, खीर असे गोडाचे पदार्थ लहान मुलं आवडीनं खातीलच असं नाही, पण याप्रमाणे जर का तुम्ही लाल भोपळ्याचे गोड आप्पे केलेत तर ते मात्र सगळे अगदी आवडीने खातील. हा पदार्थ झटपटही होतो, त्यामुळे नैवेद्याला वगैरे सुद्धा तुम्ही करू शकता. हे जे प्रमाण सांगितलं आहे त्याच्यामध्ये आप्पे पात्राचे दोन घाणे झाले, म्हणजे एकूण चोवीस आप्पे याच्यामध्ये झाले. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.